वेशीला टांगणे हा वाक्प्रचार न ऐकलेला मराठी माणूस सापडणं अवघड आहे. काय असते हो ही वेस? जसं गावच्या हद्दीला शिव म्हणतात अन त्या हद्दीवरच दिमाखाने उभी असते ती ही वेस. हिने बघितलाय मोहिमेवर निघणाऱ्या मावळ्यांचा तो जमाव अन जिंकून परतल्यावर त्यांवर झालेला फुलवर्षाव. शत्रूला इथून शिरण्यास कधीच न मिळाला वाव. राखीला हिनेच तर गावगाडा जपणारा गाव.